Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. दिवाळीच्या वेळी एजेने लीलाला बायकोचा मान दिला खरा, पण आता त्यांच्यात पुन्हा एकदा फूट पडणार आहे. यशचं रेवूवर प्रेम आहे आणि त्याने ते मान्य सुद्धा केलंय, पण आता एजे मात्र स्वतः यशसाठी मुलगी निवडायचं ठरवतोय आणि यशकडे त्याचं रेवावर प्रेम आहे हे सांगायची हिंमत नाहीये. यश रेवाला एकत्र आणण्यासाठी आता लीला एजेच्या विरोधात जाणार आहे.
खरंच प्रेम आहे ना माझ्या रेवूवर? तू ना एजेना सगळं खरं खरं सांगून टाक की खरं तर तुला दुसरं कोणीतरी आवडतं. आता जाऊया, चल चल.
लीला वहिनी, हेच करायची हिंमत नाहीये माझ्यात. मी एजेंना यातलं काहीच सांगू शकत नाही. I am sorry Leela.
Revu बहीण आहे माझी आणि मी तुला काय दुसऱ्या कुणालाच तिचं आयुष्य पणाला लावून देणार नाही. त्यासाठी मला अख्ख्या जगाच्या विरोधात, अगदी एजेंच्या विरोधात उभं राहायला लागलं ना तरी चालेल. तुम्ही श्वेताला न्याय देण्याच्या नादात यशवर अन्याय करताय.
तुला काही माहीत नसेल तर बोलू नकोस.
श्वेता कितीही चांगली असली ना तरी यशचं प्रेम नाहीये तिच्यावर, कारण का यशचं मुळात दुसऱ्या कुठल्या तरी मुलीवर प्रेम आहे.
यशबद्दलची ही गोष्ट कळल्यानंतर एजे आता काय करणार? या सगळ्यात लीला स्वतः निर्णय घेते हे कळल्यानंतर एजे आणि लीला यांच्यात दुरावा येणार का? हे मालिकेच्या येत्या काही भागातच आपल्याला कळेल. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
Download the Zee five app now.